ZEE India चोवीस तास मराठी वृत्तवाहिनीच्या बातमीचा परिणाम महावितरणने दखल घेऊन शंभरची डीपी धावडा येथे चोवीस तासात घेतली दखल व तातडीने बसवण्यात आली डीपी. म्हणून नागरिकांनी मानले ZEE India चोवीस तास चॅनलचे आभार व पुढील वाटचालीस दिल्या शुभेच्छा. बरेच दिवसापासून धावडा गावात विजेचा लपंडाव सुरू असल्याने नागरिकांनी दिले महावितरण ला निवेदन. याबाबत ZEE India चोवीस तास न्यूज मराठी वृत्तवाहिनीने बातमी प्रसारित केली होती. म्हणून महावितरण बातमीची दखल घेऊन चौदा नंबर डीपा डीपीवर शंभर डीपी बसवून दिल्याने वीज वितरण कंपनीचे आभार मानले आहेत. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा गावातील वार्ड क्रमांक चार मधील डीपी डीपी ही मागील बऱ्याच दिवसापासून नादुरुस्त झाली होती. त्यामुळे या परिसरातील नागरिकांना भर पावसाळ्यात अंधाराचा सामना करावा लागत होता. तसेच पावसाळ्यात पावसाळा असल्याने या दिवसात साप, विंचू हे मानवी वस्त्यांकडे वावर करत असताना यावेळी असे निवेदन नागरिकांनी महावितरण कंपनीला दिले होते. तसेच धावडा गावचे उपसरपंच इक्बाल खान पठाण यांनी वीज वितरण कंपनीला आंदोलनाचा इशारा दिला होता. याची दखल घेऊन ZEE India चोवीस तास न्यूज मराठी वृत्तवाहिनीने बातमी प्रसारित केली होती. याची दखल घेऊन महावितरण कंपनीने वार्ड वार्ड नंबर चार चा चौदा नंबरच्या डीपी आज शंभर केव्ही ची डीपी बसवून देण्यात आली.
यार, फोटो काढने का मेरे को.
यावेळी धावडा गावातील कर्मचारी, वायरमन, सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थ व पत्रकार बांधव यावेळी उपस्थित होते. News reporter Hari Hari Borade, Zee India चोवीस तास, जालना.